हॅलो गाईज, मी Prathamesh Danekar आणि आज आम्ही जाणार आहे सिंहगडला. रात्री प्लॅन ठरला, खूप बोर होत होतं पोरांना, काय करावं काय करावं. मग रात्री नऊ वाजता ठरलं, म्हणजे ठरलं म्हणजे असंच चालू होतं की जाऊ जाऊ जाऊ, मग आता जाऊ शकतो. आणि आम्हाला असे पण आज सुट्ट्या आहे प्रॅक्टिकलच्या, त्याच्यामुळे जाणार आहे आम्ही आता. सहा वाजता लोकल आहे आम्हाला, पाहू आता.
अरे
हे पा भावांनो, तुम्हाला पाहिजे का वाघ कसा फिरायला निघतो? हे पा, हे पा भावना. आता इथून लोकल आहे, डायरेक्ट लोकल आम्ही कासरवाडी रेल्वे स्टेशनला जाणार आहे आणि मग कासरवाडीहून मेट्रोने स्वारगेट, स्वारगेटला गेल्याच नंतर मग तिथून पुढचं दाखवतो तुम्हाला. थांब, आम्ही इथं केव्हाच थांबलेलो आहे मित्रांनो, पण आता काय इथं सध्या लोकलचा टाईम पुढे झालेला आहे, थोडा लेट झालेली आहे लोकल, त्याच्यामुळं थोडा जास्त वेट करावं लागणार आहे अजून. हे पाय कसे उभे सगळे सगळे हे सगळे सगळे नुसते वाट पाहू लागलो आम्ही केव्हाची. आम्ही अर्ध्या तासापासून इथे, अजून काहीच प्लॅन नाही बरं का, खरं सांगतोय तुम्हाला, काहीच प्लॅन नाही, नुसतं जायचं आहे आम्हाला. आणि तिथून आता काय करू आम्हालाच माहिती. आता आम्ही लोकलमध्ये बसलेलो आहे कासरवाडीला उतरण्यासाठी आणि तिथून मेट्रोला जाणार आहे. लोकल आज लेट झाली होती थोडी. हे पाय इथे गडी पाहिला का कसं उभं आहे.
आज जिद्दी
हा, आता आम्ही आलेलो आहे मेट्रो स्टेशनला, तुम्ही पाहू शकता. हे पाय इथं मेट्रो स्टेशन आहे. आणि आता लो आली मेट्रो आली की आम्ही डायरेक्ट स्वारगेट, स्वारगेटपासनं डायरेक्ट आपलं डेस्टिनेशन सिंहगड. आता आम्ही इथे स्वारगेटला आलेलो आहे आणि स्वारगेटपासून आता इथे पी एम पी एल आहे, याची काय म्हणता सिंहगडची, सिंहगडला जायचं ना आम्हाला, सिंहगडची पी एम पी एल आहे.
हा
अर्ध्या तासाने म्हणून आता इथे थांबलेलो आहे आम्ही. आता येईलच, जाऊ आता पुढच्या नंतर दाखवतो.
पुढचं दाखवतो नंतर.
आता आम्ही बसलेलो आहे पी एम पी एल मध्ये आणि पी एम पी एल आहे सिंहगडची, डायरेक्ट सिंहगड सोडणार आहे आता तुम्हाला. डायरेक्ट सिंहगडला गेलो आम्ही, आता पाहतो फक्त. हॅलो गाईज, आम्ही आता आलेलो आहे खडकवासल्याला. खडकवासल्यापासून हा धरण आहे, हा दाखव आपला धरण. इथे आता आम्ही आलेलो आहे, नाश्ता करू लागलो. आहे ते निखिल, निखिलचा काहीतरी घोळ झालेला आहे मिसळचा, त्याला वाटलं मिसळ पावेल पण आली ती उसळ,
मटकी फक्त मटकी
नुसती मटके खाऊ लागला आता. हे पा, हे वाट पाहू लागली काय याची
वाट पाव पाव थकून गेले आम्ही. कोणती सव्वा खिचडी
साबुदाणा खिचडी बोलले ते दोन मिनिटं झाले, पंधरा मिनिटापासून बसलेले, अजून काही साबुदाणा खिचडीच नाही.
डाळ घातली मिसळ भेटली.
येत आम्ही आलेलो, ट्रेक चालू आहे आता सिंहगडचा ट्रेक तुम्ही पाहू शकता.
काय उघड रे,
हे फोटो काढणारे आले लोक, एक नंबर, एक भारी फिलिंग वाटती, खूप भारी. इथं दमलेले लोक पा, इथे पा कसे बसले लोक आहे.
हाय गाईज, खूप दमलेलो आहे.
पा गाईज, आम्ही आलेलो आहे वर चालत चालत दम लागला, पोरं यायले दम्मा दम्माने. तुमचा भाऊ पुढे सगळ्यात.
हे पहा गाईज, हा विठ्ठल आहे. याला आता पहिला ट्रेक आहे. पहिल्या ट्रेक मध्ये बाईची फाटलेली आहे सध्या.
फ्रेम नाही आता, फ्रेम नाही आता.
हा नाही.
गाईज, तुम्ही पाहू शकता, हे आजी आहे. आजीचं वय कमीत कमी पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष तरी असेल, तरी ह्या गड चढू लागल्या. खूप कमाल वाटते गाईज यांना पाहून.
गाइस, हम आ गए अभी सिंहगढ़ पे. बहुत ही खतरनाक ट्रैक था, लेकिन हम कैसे कैसे करके आ गए. हे चला.
चलो भाई, चलो, जल्दी चलो.
चला, तुम्हाला दाखवतो आता. हे पहा गाईज, आम्ही आलेलो आहे शेवटी. मर्द मावळे पाहू शकता तुम्ही. सुख म्हणजे नक्की काय असतं हे आज आम्हाला कळालं.
हे आज कळालं आम्हाला की त्या काळातले लोक कसे हे गड जिंकण्यासाठी एका रातपत रातमध्ये तत्पर राहायचे.
हा. आम्हाला एक दिवस लागला चढायला, त्यांनी एक रात्रीत गड जिंकला होता डायरेक्ट. अष्टमी की रात ते वो. अरे बाप, लय खतरनाक. हे बा, हे हे नुसते हे फोटो काढत परेशानी फक्त हे लोक. हे पाहि.
फोटो काढणे अर्जंट.
हा, फोटो काढणे. त्या बा, तो तो विठ्ठल पाहिला का? तो तर अजून तो एवढा मिठ्ठा आहे. ही जी तोप पाहताय तुम्ही, ही मोरदरीची तोप आहे आणि हा इथे त्याच्याबद्दल माहिती दिलेली. हे टिळक निवास.
नाही नाही, सावली आहे ना.
गाईज, आता आम्ही टिळक निवास पाशी आलेलो आहे.
सावली आहे खूप.
जेव्हा लोकमान्य टिळक सिंहगडावर येत होते तेव्हा इथे राहत होते असे इथले लोक सांगताय. पण भारी गड.
उत्कृष्ट असा प्रवास चालू आहे आमचा.
हा, उत्कृष्ट असा प्रवास. हे इथले काही काही पोरं नुसते बसू लागले, तीन तीन ठिकाणी बसायले, तीन तीन ठिकाणी हिंडायले.
हो हो, नाही ना, तुम्ही म्हणजे लय महान माणसं आहे ना.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्र.
नमस्कार.
Prathamesh तर्फे Prathamesh Danekar. तर आता इथून चालू आहे प्रवास आमचा.
फोटो घेतला ना तू त्याचा?
हे पहा, कोणी जरी ते कशाला हात लावला तर डायरेक्ट अंगावर चढणार. जय हनुमते नमः. काही जे झुंजान बुरुज आहे, इथून लक्ष ठेवता ठेवत होते राजगडावर आणि तोरणावर. गाईज, आम्ही आता आलेलो आहे कल्याण दरवाजापाशी. हे इथं कल्याण दरवाजा तुम्हाला दाखवतो खाली. पा, इथूनच शेलार मामा आणि ते सूर्याजी मालुसरे इथूनच आले होते. शेलार मामा, हा ना, मग शेलार मामाच म्हणलं ना मग मी.
सोबतच होते ते दोघ जण. हो, आता आमचं झालेलं आहे सगळं फिरून. आता आम्ही आलेलो आहे जेवायला. जेवायला आता इथे येणार आहे झुणका भाकर.
इकडे मी पण आहे, मी पण आहे.
हे हे पा, हे पा, हे हे दोन उपासेवाले, यांना उपास शनिवार आहे आज.
आम्हाला पण, आम्हाला पण.
हे सनी, हे भजे बिजे खाणार लोक आहे. हे यांना म्हणलं जेवा बिवा, तर हे जेवायच्या नादी नाही, काही नाही. हे पाहिजे सगळे दमून बसलेले लोक आहे सगळे दमून.
जय श्रीराम. राम राम भाई सरांनी.
गौरव ऐंशी म्हणजे अरे तू थांब आता, आता तू थांब फक्त.
दीडशे वसूल करतो आम्ही.
आता जेवायचं, आता येणार तुम्ही झुणका झुणका भाकर, पिठलं भाकर सगळंच येणार आहे. तुम्ही पहा फक्त आता ब्लॉग. आता पहा पिठलं भाकर ये पहा सगळे बसलेले, निखिल, प्रतीक, यशा, गौऱ्या, मी. हे भजेवाले, हे अजून भजे बिजे काही आले नाही यांचे. हे भजेचे, हे भजाचीच वाट पाहण्यात जाणार यांचा दिवस. थांबा तुम्ही.
नाही दिसत, दिसत नाहीये.
हा आता भा भजाचं तेल आलं पण भजे नाही आली. आता तुम्ही आमची झुणका, आमचा आता पद्धतशीर कार्यक्रम आहे. हा गाय जिथे आम्ही आता झोपलेलो आहे. आता आम्ही सध्या उठणार, आता आम्ही एक तासानं उठणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचं निघू इथून.
खरं सांग, खरं चल. बदलायला नाही पाहिजे मला सांग. गाडीत मजा नाही वाटत मला काहीच नाही.
मग त्याच्यानंतर खाली उतरू गड. गड उतरायला अजून दोन तास गड उतरायला लागणार आहे.
अरे बंदी गाडीच आपली राहणार आहे. दगदग उलट गाडीत आहे माहिती आहे का?
हे पाय, हे विवेक, मी आणि आम्ही तिघच फक्त गडा उतरणार आहे. बाकी सगळे चालले बसलं. आणि गौरव पण येणार आहे, निखिल पण येणार आहे, बाकी सगळे बसने जाणार आहे.
बस नाही.
आम्ही त्याच्यामुळे आम्ही आता एक एक नॅप घेऊ लागलो. नॅप नॅप घेणार आहे आता, एक तासाची नॅप घेणार आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे खाली.
ठेव मग, ठेव ठेव
आता तुम्ही पहा आम्ही कसं जातो. इथे आम्ही आलो आलेलो आहे आता स्मारक पाशी. तुम्ही पाहू शकता, हे आजोबा सांगू लागले.
चार फेब्रुवारी वार शुक्रवार, चार फेब्रुवारी अष्टमीच्या रात्रीला जायचं आणि नवमीच्या रात्रीला गड स्वराज घ्यायचा, ही श्रींची इच्छा. शिवराजे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार, दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी चारशे वर्षापूर्वी लाखो लोक दर्शनाला येतील. शिवराजे तानाजी मालुसरेची स्मृती समाधी शिवगडावर बांधा आणि अग्नि समाधी श्रींची इच्छा. आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे प्रेत उमरठ्याला नेलं, दुःख व्यक्त केलं, राजगडावर आले, शत्रूचं निशाण खाली केलं, पागीची गंज पेटवली, निशाणा राजगडाला दिला आणि राजगडावरनं जिजाऊन म्हटलं, शिवराजे तुम्ही जाऊ शकता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. गडातला गड गेला. राजगडावरनं महाराजांना कृष्णा घोडीला सजवली, टाच मारून सह्याद्री सोडलं. महाराजांनी ताबडतोब महाराजांच्या स्वराज्याचं कल्याण झालं म्हणून दरवाजाचं नाव गावाचं नाव कल्याण गाव. महाराज आले, महाराज दिवसानं किरण फोडला, दिवसानं किरण फोडला आणि महाराजांचं पाऊल पडला. कल्याण झालं, माझ्या गडाचंच कल्याण झालं, स्वराज्याचं कल्याण झालं. जय भवानी, जय.
जय शिवाजी.
मावळ्यांनो, पण गडातला गड गेला, गडातला गड गेला, माझ्या स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला, एक गड गेला, एक गड आला. सिंह आणि गड मिळून काय म्हटलं महाराजांनी?
सिंहगड
अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव गड आला पण
सिंह गेला.
महाराज आले या ठिकाणी दुःख व्यक्त करून दोन्ही वीरांना विराजमान केलं.
कटा गेला रे अंगाला.
बघा आदर्श किती होता. तो बी वीर, हा सुद्धा मराठ्यांचा वीर, हा मोगलांचा वीर. दोन्ही वीरांना आदर्शनपणा महाराजांनी माता दोन्ही वीरांना विराजमान केलं आणि उदयभानूचं प्रेत अग्नी दिलं. तानाजी मावशींच्या प्रेताला पालखी सजवली. पालखी आशीर्वाद घेण्यासाठी राजगडावर अवतरण करण्याकरता जिजाऊ साहेबांना वाटलं तानाजी मालुसरेची गड जिंकून पालखी येणार आहे. तानाजी मालुसरे मरण पावले, तानाजी मालुसरे मरण पावले आणि पालखीचं गड जिंकून पालखी राजगडाला येणार आहे. खंडोबाच्या माळाला पालीचा दरवाजा, पाली दरवाजाच्या पायथ्याला आहे खंडोबाचा माळ. खंडोबाच्या माळाला विसावा दिला पालखीला आणि महाराजांनी शेला काढला. राई राई तुकडे भरून जिजाऊन म्हटलं गेलं, किती दुःख व्यक्त केलं. ताना मालुसरे माझा ताना स्वराज्याला स्वराज्याला सोडून गेला आणि गडातला गड गेला. पण स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक शिव माझा होता. स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला आणि जिजाऊ म्हणाल्या गड आला पण आणि म्हणून त्यांच्या गावी उमरठ कोकणात तानाजी मालुसरे यांचं मढ त्या घाटाला प्रसिद्धी दिलं.
सिंह गेला.
जगात प्रसिद्ध घाट केलाय, त्याला म्हणतात मढी घाट. तेच मढ खाली उतरवलं आणि उमरटला अग्नी दिलं. आपल्याला आठवण म्हणून गेले कित्येक वर्षी महाराजांनी तानाजी मालुसरेंची स्मृती समाधी सिंहगडावर बांधली. स्त्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी,
जय शिवाजी. गाईज आता आम्ही कोंढाणेश्वर मंदिर पाहिलं. कोंढाणेश्वर मंदिर तिथून आता आम्ही इथून निघणार आहे. आता पाहू
कॅमेरा अँगल
पाहू आता इथून कसं निघतो. आता हे पैप नाही बसले तर नाहीच, आपण जाणार तर पायी पायीच जाणार, नाही तर नाही जाणार, इथंच मुक्काम करणार कर भाऊ.
पाय पाय निघतो का बस निघतो? जाणार येतो पाय पाय.
हा आता दाखवतो तुम्हाला, चला.
घरी गेल्यावर दाखव आता.
आज खूप थकलेलो आहे आम्ही, एक तर पायाला गोळ्या आलेले, आजची झोप आहे.
झोप लय भरला गेला आज, खतरनाक.
आणि आणि आम्ही दर शनिवारी जातो खिचडी खायला, अनलिमिटेड राहतो साठ रुपयाला. आज तर ते ज्याची दूध त्याच्याकडे जातो तो तर आज हँगच होणार आहे. खरे दहाचे दहा पातेले आज डायरेक्ट आजला फटका बसणार त्याला.
तर आज फटका बसणार.
तुम्ही पहा फक्त.
बंद बंद कर.
गाईज, ही घोड्यांची पागा आम्हाला माहित नाही काय नेमकं, पण ही घोड्यांची पागा आहे नाही. आम्ही सगळे ते पागल सारखे घोड्यांची पागा पाहायला आलेलो आहे आणि पागा पाहतोय. इथे सगळे असे घाण झालेली गाईज. गाईज, आमचा झालेला आहे पूर्ण सिंहगड फिरून. आम्ही अकराच्या अकरा ठिकाण पाहून आलेलो आहे. हे पहा, हे सगळे दहा जण हातवर करा रे आपले जण. हे सगळे आम्ही दहाच्या दहा जण आज पूर्ण दिवसभर इथे सिंहगडवर घालवलेला आहे. आता चाललोय आम्ही घरी. आता पहा तुम्ही कसा उतरतो आम्ही. जसा चढला ना तसाच उतरणार. चढायला दोन तास लागले, उतरायला एकाच तासात खाली उतरणार डायरेक्ट. आता पहा फक्त. शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. चला गाईज, आम्ही फक्त तिघ जण आहे, मी, अमय आणि विवेक. आम्ही तिघच जण आहे फक्त उतरणारे, बाकी सगळे बसनी चालले गेले.
भावांनो, बहुत पाय दुख रे.
<laughs> भावांनो, तरी आम्ही आलो काहून असं इच्छा.
इच्छा
अरे म्हातार झाले की थोडी तर उतरता येणार आहे गड आणि चढता येणार आहे वापस. आता उतरतोय गाईज.
हेच ते हेच वय भावांनो, मजा मारा.
हम्म बाकी आम्ही अकरा जण होतो, अकरा जणांपैकी फक्त तीन जण उतरू लागले, बाकी सगळे बसने गेले. आम्ही तिघच जण फक्त उतरणार आहे. आणि आम्ही आता उतरतोय रपरप. चॅलेंज आहे, अर्ध्या तासात उतरायचे म्हणून खाली. तर पहा तुम्ही आम्ही कसं उतरतो. गाईज, फक्त दहाच मिनिटामध्ये आम्ही अर्ध खाली आलेलो आहे. अर्ध खाली आलोय दहा मिनिटात. नुसतं रपारप रपारप चालू आहे.
आता तुम्हाला चॅलेंज वीसच मिनिटात पूर्ण होईल.
नाही नाही, एवढं नाही होऊ शकत. अनएक्सपेक्टेड गोष्ट आहे भावा ती. काय अनएक्सपेक्टेड.
अनएक्सपेक्टेड.
आम्ही चालू आहे, तुम्हाला नंतर दाख- दाखवतो. हे आमाय पाडला, आमाय पाडला. या पा इकडून पहा तुम्ही आम्हाला. आम्ही एकदा उचल उठ रे आम्ही, उठ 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 उठ. या पा नजरे पा. हा आता पहा तुम्ही.
चला चला चला.
चला खखंड बाबा. काही आम्हाला आता एक आजोबा भेटले, इतके म्हणजे म्हातारे होते तरी त्यांच्याकडे गाडी आहे बरं का. म्हणजे ते गाडी त्यांनी वर पाठवलेली आहे येताना.
पण स्वतः पाय पायी चढतय.
हा, पण स्वतः पै पै चढताय. म्हणजे किती किती का इच्छा इच्छा किती इच्छा आहे त्यांना गड चढायची.
किती इच्छा आहे
अरे बाप, इथे आम्हाला हात हात धरून तर उतरू लागलो आम्ही.
या वयात.
उतरा बाबा.
बाबा काट्या घेऊन निघाले.
बाबा डायरेक्ट काठ्या बिठ्या घेऊन फुल तयारी. ते गुडघे दुखता उतरता काऊन नाही उतरत, गुडघे दुखता म्हणून नाही उतरत आहे, नाही तर ते पण उतरला असते.
बाबाचं नाम नाही करायचा.
लय अवघड आहे बाबाच गाव. आम्हाला चार पाच जण भेटले आज अशी. पर पंचेचाळीस मिनिटामध्ये गड उतरला, पंचेचाळीस मिनिटामध्ये गड उतरला आणि इथं बसलेलो आता.
तर खाली या, खाली या.
आता ही पी एम टी एल आहे, याने आम्ही डायरेक्ट स्वारगेट, स्वारगेट आपल्या आपल्या घरी.
खूप थक दमलो रे बाबा.
चला काय, आमचा सगळ्यांचा प्रवास झालेला आहे आणि आम्ही सुखरूप आलेलो आहे आता आमच्या आमच्या डेस्टिनेशनला.
आम्ही खूप थकलेले आहोत. आता खिचडी मजबूत खायची.
<laughs> आमचं पैसे झालं, बाय. तुम्हाला व्लॉग आमचा कसा वाटतो ते सांगा.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
<laughs> चला गाईज, बाय.